S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तालुक्यातील फर्दापूर येथील शेतकरी यादव नरहरी रानडे यांनी सन दोन हजार सोळा सन दोन हजार सतरा मध्ये खरीप हंगामात डाळिंब ह्या फळपिकाची लागवड केली होती. सदर फळबाग ही चांगल्या प्रकारे फुललेली देखील होती. त्यांनी पुणे येथील ॲग्रोस्टार कंपनीशी संपर्क करून मार्गदर्शन घेऊन या पिकांवर कॅरिना नावाच्या कीटकनाशकाची फवारणी केली. या कीटकनाशकामुळे सदर शेतकरी यांची फळबाग ही खराब झाली असून पानगळतीसोबत फळांची चकाकी देखील कमी झाल्याने त्यांनी तात्काळ वावी येथील कृषी मंडल अधिकारी, कृषी सहाय्यक व तलाठी समवेत प्रत्यक्ष पंचनामा केला आहे. या पंचनामेत ही नुकसान नैसर्गिक आपत्तीमुळे न होता पुणे येथील ॲग्रोस्टार कंपनीच्या कीटकनाशक औषधाने झाल्याचा अहवाल देण्यात आला आहे. तालुक्यातील फर्दापूर येथील शेतकरी यादव नरहरी रानडे यांच्या नावे असलेल्या मिळकतीत त्यांनी सन दोन हजार सोळा दोन हजार सतरामध्ये खरीप हंगामात डाळिंब ह्या फळपिकाची लागवड केलेली होती. सदर फळबाग ही आज पोहतो कायम आहे. या फळबागेस फळधारणा झालेली आहे. त्यांनी अठरा ऑगस्ट रोजी सदर फळबागेस कीटक नियंत्रणासाठी पुणे येथील ॲग्रोस्टार कंपनी यांच्या कार्यालयात भ्रमणध्वनीद्वारे मार्गदर्शन घेऊन सांगितल्याप्रमाणे कॅरिना या कीटकनाशकाची दोन मिलीमीटर प्रति लिटर पाण्याप्रमाणे फवारणी केली. सदर फवारणी कामी त्यांनी एकोणतीस जुलै रोजी कंपनीकडून हे कीटकनाशक खरेदी केल्याचे त्यांनी सांगितले.
कॅरिना म्हणून औषध म्हणजे आपण त्यांची गोल्ड सर्व्हिस घेतलेली आहे, तर त्या सर्व्हिसमधून त्यांनी आपल्याला औषधं वेळोवेळी पुरवलेले, मार्गदर्शन पुरवलेले, पण बागही चांगली. नंतर शेवटचं व त्यांनी आळीसाठी आणि पाकोळीसाठी त्यांना म्हणलं पूर्वतयारी म्हणून एखादं औषध द्या, तर त्यांनी कॅरिना हे औषध दिलं. तर त्यांनी सांगताना एक एम एलच्या ऐवजी तो दोन एम एलचा डोस सांगितला. त्यामुळं त्या बागावर त्याचा परिणाम असा झाला का पानगळ झाली आणि फळगळ झाली आणि फळ नरम पडलं आणि फळाचा कलरसुद्धा परत खराब झाला. अशी त्याची परिस्थिती. आणि पानं अशा हलवलं तर गळतं लगेच होते, हे बघा असं अशी परिस्थिती त्याची आहे, फळ गळतं. पंचनाम्याकरता आपण कृषीवाल्यांना फोन केले होते, तसेच मंडळ अधिकारी यांनाही फोन केले होते. तर प्रत्यक्ष ते एस पी पाटील म्हणून आहे मंडळ अधिकारी आणि कृषी त्यांच्या सहाय्यक कुसळकर हे स्वतः येऊन, तसेच महसूलचे सोनवणे साहेब आणि गावातील पोलीस पाटील व ग्रामपंचायत सरपंच हे स्वतः प्रत्यक्ष येऊन जागेवरती स्पॉट पंचनामा करून त्यां त्यांनी आता त्याचा पूर्ण नुकसानीचा उल्लेख तर केलेला आहेच, तसं पत्र ते जागेवर देतील इथं.
आपण आहे ना बाग धरल्यापासून सुरुवातीला निळवंड्याचे पवार डॉक्टर म्हणून त्यांना हे दिलं होतं, पण मधल्या कोरोनाच्या काळात दोन महिने काय ते लॉटवर येऊ शकले नाही परिस्थिती पाहायला, आणि मग फोनवरच चर्चा झाली. नंतर मधल्या काळामध्ये दोन अडीच महिन्यापूर्वी मला ॲग्रोस्टारची थोडीशी माहिती भेटली आणि माझ्या नावावरती थोडंसं बी आलं, मी बी घेतलं त्यांच्याकडून. आणि नंतर वाटलं मला की यांची सेवा घ्यायला काही अडचण नाही, म्हणून मी त्यांचं गोल्ड लोन सर्व्हिस घेतली. त्या संदर्भात त्यांनी मला डाळिंब विचारलं, कोणत्या पिकाला तुम्हाला सर्व्हिस घ्यायची, म्हणलं माझ्याकडे आत्ता सध्या डाळिंब आहे, तर त्या पिकाकरता तुम्ही मला सर्व्हिस देऊ शकता. मग आम्ही तिथून पुढं त्यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण हे घेतलेले, तर पूर्ण त्यांच्या मार्गदर्शनाखाली घेतल्यामुळं त्या राहिलेल्या दोन ते तीन महिन्यामध्ये पूर्ण बागही चांगल्या प्रकारे आला. परंतु मधल्या काळामध्ये आत्ता ह्या अमावस्येच्या दिवशी जो आपण किती तारीख ती अठरा तारखेला जो फवारा घेतला, हे घेतलं औषधाची फवारणी, तर त्याच्यामध्ये त्यांनी एक कॅरिना म्हणून औषध दिलं आणि ते दोन एम एलना फवारायला लावलं. त्याच्यामुळे झालेली नुकसान पानगळ आणि कलर कलर तर गेलाच आणि फळं लूज झालं.
अच्छा, किती प्रमाणात नुकसान झालं आहे तुमचं?
आज रोजी तर आता काय सत्तर ऐंशी टक्के दिसते इथं पानगळ, तर माझ्या हिशोबानं सत्तर टक्केच्या पुढे.
अच्छा, ओके.
अठरा ऑगस्ट रोजी केलेल्या कीटकनाशक फवारणीमुळे या शेतकऱ्यांच्या फळपिकाची म्हणजेच डाळिंबाची पानगळती सुरू झाली असून फळांची चकाकी देखील कमी झाल्याने त्यांनी वावी येथील मंडळ कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक तसेच तलाठी यांना बोलावून पंचनामा केला असता सदरचे नुकसान हे सदोष कीटकनाशक फवारणीमुळेच झाल्याचे शेतकरी यादव नरहरी रानडे यांनी पंचांसमोर सांगितले व त्यामुळे या शेतकऱ्यांच्या संपूर्ण फळांपिकांमधील पन्नास टक्के फळपिकाचे नुकसान झाले आहे. शासन निर्णयानुसार सदर नुकसान नैसर्गिक आपत्तीमध्ये नसून याबाबत शासन स्तरावर नुकसान भरपाई मिळू शकत नसल्याचे सदर शेतकरी सांगण्यात आले व तसा पंचनामा करून तो पंचनामा सदरील कंपनीकडे देखील पाठवण्यात आला असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
पण श्री यादव नारायण रानडे यांच्या डाळिंब पिकामध्ये शेतामध्ये उभे आहोत आणि त्या त्यासाठी त्यांनी या पिकासाठी ॲग्रोस्टार कंपनीचे सर्व्हिस घेतलेली होती, गोल्ड सर्व्हिस, आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी कॅरेना नावाचं औषध त्या कंपनीकडून फवारणीसाठी खरेदी केलं होतं. त्याचं प्रमाण त्यांनी चुकीचं सांगितल्यामुळं या बागाचं जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के नुकसान झालेलं आहे. पूर्ण पानगळ आणि फळंसुद्धा खराब झालेले <clears throat> झालेले आहे. तरी त्या कंपनीने या शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी इथं कॉन्टॅक्ट करावे व यांना त्याचा फायदा मिळवून द्यावा, अन्यथा त्या शेतकऱ्याला पुढील कार्यवाही करण्यासाठी कृषी विभागामार्फत पंचनामा करून नुकसान भरपाईचा दावा दाखल करावा लागेल, अशी मी फर्दापूर पोलीस पाटील या नात्याने त्यांना आश्वासन देतो की त्यांना भरपाई देण्यात यावी, एवढे मी बोल.
नमस्कार, मी सोनवणे एस पी तलाठी फर्दापूर. तर दिनांक अठरा आठ दोन हजार वीस रोजी मंगळवार दिनांक अठरा आठ रोजी अ, यादव नरे रानडे यांनी कुठली ॲग्रोस्टार कंपनीकडे व्हॉट्सअपद्वारे व मोबाईलद्वारे हे कीटकनाशक अ, न- नियंत्रणासाठी अ, भ्रमणध्वनीद्वारे मार्गदर्शन मागवले. त्या अनुषंगाने अ, कंपनीने त्यांना कुठले अ, करीना प्रोफेनॉस पन्नास टक्के ई सी हे
करीना करीना प्रोफेनोफॉस पन्नास टक्के.
त्यांनीच पाठवलं त्यांनीच पाठवलं.
औषध अ, फवारणीसाठी त्यांनी अ, रेफर केले. परंतु सदरच्या औषधामुळे त्यांच्या ज्या फळावर आणि त्यांच्या ह्याच्यावर पूर्णप्रमाणे गळती झालेली आहे. त्याच्या अनुषंगाने आपण आज पंचनामा करून शासनाकडे तसेच त्या कंपनीकडे सदरचा प्रस्ताव सादर करणार आहोत.
नमस्कार, मी एस पी पाटील, मंडळ कृषी अधिकारी वावी. अ, फर्दापूर गावामध्ये श्री यादव नरहरी रानडे यांच्या शेतावरती आपण आता उभे आहेत. अ, साधारण तीन वर्षापूर्वी जी लागवड केली डाळिंब बाग आहे, तर चालू वर्षी त्यांनी अ, फलधारणा अ, म्हणजे बाग धरलेली आहे आणि ॲग्रोस्टार पुणे या कंपनीच्या मार्गदर्शनाखाली अ, डाळिंब बाग धरल्यापासनं त्यांनी स्प्रेइंग शेड्यूल वापरलेलं आहे. अ, गेल्या मंगळवारी अठरा तारखेला त्यांनी अ, त्यांच्या कार्यालयाचा संपर्क साधून अ, माहिती दिली. त्यावेळेस त्यांच्याकडनं जे काही त्यांना अ, अळीच्या नियंत्रणासाठी क कुठलं कीटकनाशक वापरायचं त्याबाबत माहिती दिली गेली. त्यानुसार त्यांनी अ, प्रोफेनोफास अ, पन्नास टक्के ई सी ची फवारणी केलेली आहे. प्रति लिटरला दोन एम एल याप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांनी या बागेवरती फवारणी केली आणि अ, त्यानंतर तीन दिवसातच त्यांना म्हणजे ज्या फळांना जी पूर्वीची चकाकी होती ती पण कमी झालेली आहे, फळंही लूज पडलेले आहेत आणि पानगळ मोठ्या प्रमाणात झालेली आहे. त्यानुसार आज या गावचे तलाठी, कृषी सहाय्यक यांच्या समक्ष आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत आपण हा पंचनामा करून शासनाला त्या बाबतीत माहिती कळवणार आहे.
पंचनामा करतेवेळी वावी येथील मंडळ कृषी अधिकारी एस टी पाटील, कृषी सहाय्यक कुसळकर, तलाठी फर्दापूर एस पी सोनवणे यांसह पंच म्हणून नवनाथ सीताराम गोधडे, दत्तू सकाहरी उगले, नवनाथ दशरथ रानडे, गोवर्धन तुकाराम रानडे, गोपीनाथ कारभारी सोनवणे आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी फर्दापूरहून अक्षय गायकवाड.